चहा मांडू का?
नाही, मांड बरं एक कप चहा.
बरं बरं, मांडतो चहा. हे घ्या आई चहा.
माय, काय पानचट चहा मांडला हो नेहा त्या. दूध हाय की नाही याच्यात? मी नाही पेत चहा.
अव आई, माई काय गलती आहे? तो दूधवालाच तर पतलं दूध देऊन राहिला. किती काही दूध टाकलं तरी तसंच चहा होते.
माय, हो बाई, ह्या दूधवाला आजकाल निरा दुधात पाणीच टाकून देते. आता उद्यापासून की नाही मी म्हैसच विकत घेऊन येतो. आता उद्यापासून ना विकतचं दूध घ्यायची गरजच पडत नाही.
काऊन आई, उद्यापासून तुम्ही दूध देणार आहे का?
मी कायले दूध देऊ? अहो, मी खेड्यावरून म्हैस विकत घ्यायला चालली.
वा आई, एक म्हैस असल्यावर अजून दुसरी म्हैस आणता काय? बरं बरं बरं, मग ते म्हैस ठेवसान कुठे तुम्ही? चारा पाणी कोण आणन मग?
त्या खाली बाजूत जागा नाही का, तिथं बांधन मी तिले आणि चारा पाणी मी आणत जाईन.
मस्त आहे आयडिया आई. आणा आता तुम्ही म्हैस. आता की नाही मी मग दही ताक मस्त बनवत जाईन, मस्त तूप बी काढत जाईन आणि हप्त्याच्या हप्त्या माईला तूप बी पाठवत जाईन.
इले तूप पाठवत जाशील?
हो आई, माई आई लयच अशक्त होऊ राहिली. मी की नाही माईले मस्त तुपाचे लाडू करून पाठवत जाईन.
आपण म्हैस आपल्यासाठी आणायची की दुसऱ्यासाठी आणायची?
माई आई म्हणजे काय दुसरी झाली काय? माझ्या माहेरचं नाव काढलं की लय मिरच्या लागतात वा आई तुम्हाला.
मिरच्या लागणार नाही तर काय? म्हैस मी आणायची आणि मलाई तुई माय खाईन. पहिलेच एक म्हैस माया गयाले बांधली, आता मी दुसरी म्हैस आणून राहिली तर त्याची मलाई तिच्या मायले चारण म्हणते.
मले म्हैस म्हटलं? एवढ्या दिवसाचं मी ना गरम गरम चारलं तरी मले म्हैस म्हणतात.
म्हटलं तू म्हैस, तुई माय म्हैस, काय करशील तू?
माय, कायचा कल्ला होय व? मले वाटलं टीव्ही सिरियलच चालू आहे काय. पाहिलं तर यायचे भांडणं. कायच्यासाठी भांडून राहिला हो तुम्ही दोघी सासू सुना?
ओ my मालूबाई, मी म्हैस विकत घ्यायला चालली होती तर दूधवाला दुधात पाणी टाकून देते ना, म्हणून म्हटलं की मी दुधाची म्हैस विकत घेतो. तर हे भवानी काय म्हणते माहित आहे? मी म्हणते त्याचं दूध तूप मलाई काढत जाईन आणि माया मायले देत जाईन म्हणते.
असं काय? थांब मग.
अहो, अहो, माया सोफा तोडशील काय बिचारे? काऊन मारून राहिली या दंड्यानं? एवढा महागाचा सोफा. काय माय, बिचारे मालूबाई, तुली अक्कल नाही हो बिचारे.
आहे इकडे आणि बस तिथं. अव रत्नाबाई, तुझ्या म्हशीनं माझ्या वावरातलं सारं सोयाबीन खाल्लं, मग मी सोपा नाही तोडू काय तुया? आणि किती मोठं नुकसान केलं तिनं, 50,000चं सोयाबीन होतं माय. मग मी तुये नुकसान नाही करू काय, सांग पहिले मला आता.
काय खोटी बोलतो व मालूबाई तू? म्या अजून म्हैसही विकत घेतली नाही आणि त्या वावरात कशी येईन हो बाई?
काऊन नाही? हिच्या आईनं त्या म्हशीचे मलाईचे लाडू खाल्ले, तर तुही म्हैस मा वावरात कशी नाही? तुम्ही कल्पनेत जाऊन सुद्धा भांडणं करता, तुम्हाला अक्कल आहे की नाही?
हो बाई, म्हैस घेतली नाही आम्ही, दोघी जणी भांडून राहिलो. सॉरी बाई.